नाशिक पोलीस आयुक्तालयातील इंदिरानगर पोलीस ठाण्यात चोरीचा गुन्हा दाखल होता. त्या अनुषंगाने इंदिरानगर पोलीस ठाण्यातील गुन्हे शोध पथकाचे पोलीस अंमलदार तपास करत होते. तपासाअंतर्गत मोलकरीण म्हणून काम करत असलेले महिलेने नवऱ्याच्या मदतीने चोरी केल्याचे उघडकीस आले. वैदेही कुणाल गंगानी व कुणाल चंद्रकांत गंगानी या दोघांना अटक करून त्यांच्याकडून सात तोळे सोने, मोबाईल व एक स्विफ्ट कार असा दहा लाख सात हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. सदरचा तपास पोलीस हवालदार अमजद पटेल करत आहेत. सदरची कामगिरी इंदिरानगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मनोहर कारंडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील अंकुलीकर यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक संतोष फुंदे, पोलीस हवालदार अमजद पटेल, पवन परदेशी, सागर परदेशी, योगेश जाधव, दीपक शिंदे, प्रमोद कासुदे, धनवंता राऊत, सागर कोळी, जयलाल राठोड, अमोल कोथमिरे, सौरव माळी हे करी यांनी केली. akp news साठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.